बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. 18व्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल आज वाजला. देशभरातील 543 जागांसाठी 19 एप्रिलपासून 7 टप्प्यात निवडणुका होत आहेत. तर महाराष्ट्रात 48 जागांसाठी 5 टप्प्यात मतदान प्रक्रिया होईल. त्यापैकी तिसऱ्या टप्प्यात Kolhapur, हातकणंगले आणि सांगली लोकसभा मतदारसंघांचा समावेश असून 7 मे रोजी या तिन्ही मतदारसंघात मतदान होईल. तर 4 जूनला मतमोजणी होणार असून 6 जूनला लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेची समाप्ती होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यामुळं आता खऱ्या अर्थानं देशभरात राजकारणाला उकळी फुटणार आहे.
सध्या अस्तित्वात असणाऱ्या 17व्या लोकसभेची मुदत 16 जून रोजी संपत आहे. त्यामुळे 18व्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम कधी जाहीर होणार याकडे देशवासियांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर आज केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि त्यांचे अन्य दोन सहकारी आयुक्त SS Sandhu आणि ज्ञानेश कुमार यांनी 18व्या लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. सन 2019च्या लोकसभा निवडणुकीप्रमाणे याही वेळच्या निवडणुका 7 टप्प्यात होतील. 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे, 20 मे, 25 मे आणि 1 जून अशा 7 टप्प्यात मतदान प्रक्रिया होणार आहे. त्यापैकी तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्राचा समावेश असून राज्यातील 48 जागांसाठी 5 टप्प्यात महाराष्ट्रात निवडणुका होतील. त्यातही 7 मे 2024 रोजी Kolhapur, हातकणंगले आणि सांगली लोकसभा मतदारसंघासह 11 मतदारसंघात मतदान होईल. त्यासाठी 12 ते 19 एप्रिल या कालावधीत उमेदवारी अर्ज दाखल करणं, 20 एप्रिल रोजी छाननी, 22 एप्रिल रोजी माघार आणि 7 मे रोजी मतदान असणार आहे. देशातील सर्व जागांच्या निवडणुकांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे 4 जून रोजी होईल. देशातील निवडणूक कार्यक्रम जाहीर करताना मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी या निवडणुकीची काही वैशिष्ट्यही सांगितली आहेत. या निवडणुकीसाठी देशात 97 कोटी पात्र मतदार आहेत. 7 टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी 10,50,000 मतदान केंद्र असतील. 1 कोटी 21 लाख नवमतदार प्रथमच मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यातही 18 ते 21 वयोगटातील मतदारांची संख्या 21,50,000 आहे. सुमारे 82 लाख ज्येष्ठ मतदार आहेत. त्यापैकी 2 लाख मतदार वयाची शंभरी पार केलेले आहेत. तृतीयपंथी मतदारांची संख्या 48,000 आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशात ही सार्वत्रिक निवडणूक होत असल्याबद्दल राजीव कुमार यांनी आनंद व्यक्त केलाय.